अटल फाउंडेशनचा नवनियुक्त पदाधिकारी नियुक्त पत्र प्रदान सोहळा उत्साहात. अटलजींचे विचार गावोगावी पोहोचविण्याचा निर्धार. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. राष्ट्रीय सामाजिक संस्था अटल फाउंडेशनचा नवनियुक्त पदाधिकारी नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम सोहळा सिन्नर येथे कृषी बाजार समिती मीटिंग हॉलमध्ये पार पडला. यावेळी नाशिक जिल्हा कार्यकारिणी प्रदेश महामंत्री अनंत उगले आणि जिल्हाध्यक्ष रामदास भोर यांच्या नेतृत्वात अटलजींचे विचार, कार्य आणि सेवा गावोगावी कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी नियोजन करण्यात आले. हा कार्यक्रम सफल करण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमती अपर्णा सिंग, राष्ट्रीय महामंत्री शीतल खांडील तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गणेश राजे, भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकुंद काकड यांचे मार्गदर्शन लाभले. नाशिक जिल्हा महामंत्री मोहन रानडे, माजी सरपंच डुबेरे, नाशिक जिल्हा सरचिटणीस अध्यक्ष ज्ञानेश्वर ढोली, ग्रामपंचायत सदस्य सुभाष पगारे यांची नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष, प्रमोद उगले यांची नाशिक जिल्हा संयोजक, नाशिक जिल्हा प्रभारी हिरामन आगिवले, इगतपुरी तालुका डॉक्टर शरद तळपाडे, सिन्नर तालुका अध्यक्ष मुकुंद खर्जे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष संतोष बिन्नर, युवा नाशिक जिल्हा अध्यक्ष कौशल्य सवाई, नाशिक शहराध्यक्ष महेश तांबे, नाशिक शहर उपाध्यक्ष डॉक्टर वैभव कापडणीस, निफाड तालुका अध्यक्ष वैभव खालकर, उपाध्यक्ष दुर्गेश खालकर, सिन्नर तालुका संयोजक रोशन निफाडे, नाशिक महिला जिल्हाध्यक्ष अनिता गांडोळे, युवा संयोजक नाशिक जिल्हा विवेक पाटील, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष रोहित जोशी, त्र्यंबकेश्वर संयोग निकुल चंद्रात्रे, त्र्यंबकेश्वर तालुका उपाध्यक्ष भूषण मेंढे, नाशिक जिल्हा उपशहर अध्यक्ष अक्षय गडकरी, नाशिक शहर उपाध्यक्ष सुवर्णा तांबे, नाशिक शहर महिला अध्यक्ष साक्षी घाडगे, दर्शन भालेराव, सिन्नर तालुका सरचिटणीस, इगतपुरी तालुका उपाध्यक्ष भोरू सदगीर, नाशिक युवा उपशहराध्यक्ष सुजित सावळा, नाशिक शहर युवा कार्याध्यक्ष किरण भामरे, नाशिक युवा संयोजक सुजित सावळा, नाशिक जिल्हा प्रवक्ते वसंत ढोकणे, बाळासाहेब जगताप, भीमसिंग साळवे, शंकर डगळे मोठ्या संख्येने अटल फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.